टोवर आलाय बघा लागूनशी.
अजून एक आहे.
अजून एक आहे.
अजून दोन आहेत, तीन आहेत.
टोवर, टोवर.
टोवरांचा पाऊस. ए, चाकून, चाकून.
डाल मिरची आहे. साईडला मच्छी पण गेलेली आहे. हलवा आहे काही? हलवा आहे. हलवा खाऊन कसा लागला त्यानं हलवा खायला. डाल, वरींची डाल भारी असते. भारीच असते, एकदम जबरदस्त झाली. तर मंडळी बघा, आता वाट करतून ते, म्हणजे त्यांची एक बोट ना आपली एक बोट, एक डोल खेचत होतं ना, तर मग जे मच्छी भेटल ती भागी मिळून ती त्यानं अर्ध्या दिल्या न आपल्यानं अर्ध्या ठेवल्या. त्या ज्या त्यांची हिस्साच्या ते त्यांची बोटी, आपले हिस्साचे ते आपले बोटी. बघा, तर त्यांची वाटाचं मावरं होतं, ते त्यानं दिलेलं आहे, पण म्हणजे दोन बोटी एकदाच एकूच डोल खेचत होतं ना, म्हणजे त्यांचं दोन माणसं त्यांच्या आपल्या बोटीमध्ये होती बघा. तर त्यांची मच्छी त्यांना पार्सल केली, आपली मच्छी आपल्याला, म्हणजे जी भेटेल ती त्याच्यातून अर्धा अर्धा. परत एकदा आपण डोल टाकाचं काम केलंय बघा. साईडला बोट आहे, परत ती सेम पद्धत आहे, एक बोट, दोन बोट एक डोल खेचते. चला, सेम पद्धतीने आपण डोल टाकून घेतलेली आहे. बघा, साईडला एक बोट आहे. आता क्लिअर दिसेल तुम्हाला, कारण की रात्री क्लिअर नसेल दिसत, आता क्लिअर दिसेल, उजेड पडलाय ना आता. चला, आपला फाल कापून गेलाय बघा आता.
तुला आता ब्रश करून घेतून मस्तपैकी. शॉर्टिंग बिटिंग झालेलं आहे, वाट करून पण झालं, दोन्ही कर वाट केलं, ब्रश करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्हाला कोण आलं तुला बाटा.
सकला नाही सकला बघा बारीक. 1 2 3 4 5 7 8 8. ही बघा आता आपलं परत काम चालू झालं. डोल खेचायचं, दोन गोटी एक डोल. संतोषांना दिसला ते बोटीनं संतोषांनाही तांडल नाही नाही
संतोष भाऊजी आमचा तो.
संतोष भाऊचे
तो अण्णा हो.
दिसाचा नाही.
तो अण्णा हो.
हे बघा झालं त्यांचं काम.
मुंशी दाखव संतोष.
आता आपले यांना तो पदर खेचला बघा पदर बघा. डन.
साठणी काही जातं काम चालू आपलं.
वर वर वर.
पाण्याचा साप येतं बघ, लागून येतं त्याला पक्कच येत.
काय करू त्याच्यात?
हा टायगर.
काय फ्राय करू त्याच्यात?
तर मंडळी टोवर आलाय बघा लागूनशी.
अजून एक आहे,
अजून एक आहे
अजून दोन आहेत, तीन आहेत.
टोवर टोवर.
चौरांचा पाऊस. हे टाकून टाकून हे मागे करणार मागे.
ते बघा
हो हो चाल
टोवर लागलं बघा
सुरमई
सुरमई
इकडे दोन माणसं नाही, इकडे अजून एक आले डोलिंग पण आहेत.
डोलीन वाट.
डोलिंग
हो तर टोवरात टोवर लागून येतं बघा. सुरमई फिशिंग बघा, सुरमई फिशिंग बघायला भेटली तुम्हाला.
कोण सुरमई आहेत बघ.
मग का सुरमई.
पाच सहा सहा. King fish.
चप्पल.
एवढे काही खाणार
तर मंडळी बघा, आपले नावऱ्या सुरमई आयल्या. ही सुरमई या वाटाला आयल्या. दोन वाट, एक ते बोटीला वाटा नाही, एक हे बोटीला वाटा. हा, हे बघा, कारण की दोन बोटी एक फिशिंग झालेली आहे बघा.
सोडली बघ, आवाज नाही.
ते बघा. यो एक चप्पल आहे इथं.
संकेत, संकेत.
बघितली ना व्हिडिओ? येऊ ती सुरमई मासेमारी. येऊ ती सुरमई मासेमारी. नुसत्या सुरमईच बघायला भेटल्या तुम्हाला. नलबिल काही नाही बघायला भेटलं बघा.
काय असतं ते?
ती बघा. तर बघितली ना सुरमई मासेमारी. आज सुरमई बघायला भेटल्या, नलबिल एक पुण्य बघायला भेटला, नलू नाही बघायला भेटला, काहीच नाही बघायला भेटलं, फक्त सुरमई बघायला भेटली. तर चला आता माझा ह्यो लास्टचा दिवस होता. मी आता चाललो, मला पण जावाचं आहे, कामाला जावाचं आहे, म्हणून भरपूर राहिलो इथं यांच्यासोबत. तर चला, व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला
सबस्क्राईब करा, ऋषलच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
चल मित्रा, पुन्हा एकदा ये मध्ये.
Bye bye. मग आता ती
चांगले ना बाईक.
नमित फत्या फोनवर जातोय.
हा, मामा.
चला. मामा.
हे ध्यान घे.
ते बघत.
अरे वा.
तीच बोट होती ना आपल्याला?
हो, जोडीला.
जोडीला, हो, हीच बोट होती जोडीला, संतोष तांडेल. मग त्यांची पण मच्छी वायली वायली कारलेली आहे, तर त्यांना ती दिलेली आहे. तर चला चाललो आता, माझं पण टायमिंग झालंय जवळचं. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा नक्कीच. जर चॅनलवर नवीन आलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता पण दाखवीनच मी तुम्हाला ते दुसऱ्या बोटीमध्ये. तर चला.
एक माझे काढून एक कोलॅबोरेशन दोघांचे एवढे.
थांबा एक सेकंद चाललो.
तर मंडळी चला, मी चाललो ते बोटींशी बघा. आता मला जावाचं आहे कामाला म्हणून मी चाललोय. तर मंडळी, आता मला कामाला जायचं आहे म्हणून तरी मोपसा राहिलो, रविवारी आलेलो, आजचा शनिवार, म्हणजे जवळजवळ 6 दिवस राहिलो बघा. ती बोट रुशल संजय आहे. मग मी दुसऱ्या बोटीमध्ये चाललोय घरी, कामाला पण जायचं आहे म्हणून घरी चाललो, नाही तर आलो असतो अख्खी पलटलो त्यांच्यासोबत. Bye bye. ती बोट आहे रुशल संची, तिथून मी पार्सल झालो या बोटीमध्ये. आता जावाला करंजाला, करंजाला जावाला आम्हाला जवळजवळ 5, 6 वाजतीन. हाली वाजलं ना 11. जवळजवळ 5 ते 6 तासाचा आमचा अंतर आहे इथून. चला जाऊ. तर मंडळी बघा, तर आम्ही साईडला काकासांच्या बोटी आहेत, त्यांनी पार्सल झालेलो आहे. जेवायला बसलो. मला कामाला जायचं म्हणून मी घाई केलेली, तर मी गेलो नसतो, लास्ट पर्यंत त्यांच्यासोबत राहिलो असतो. बघा आता घरा चाललो, इथून करंजाला जाऊ तोपर्यंत जेवायला दिले म्हणून त्यांनी जेवायला घेतलंय. डाल, माझा उपास आहे. डाल, मिरची आहे. साईडला मच्छी पण केलेली आहे. हलवा आहे काही? हलवा आहे. हलवा खाऊन कटाळा आला, त्यानं हलवा खाल्ला. माझा उपास आहे बघा, म्हणून मी खाणार नाही. तुमचा उपास आहे काही?
माझा उपास आहे.
त्यांचा पण उपास आहे, हरकत नाही. शनिवार आहे आणि संकष्टी पण आहे. तर चला जेवायला बघतो. डाल, वरींची डाल भारी असते. भारीच असते, एकदम जबरदस्त झाली. चला आता मी जेवून घेतो, या तुम्ही पण जेवायला. तर मंडळी चला, आता फायनली पोचलो ना मी करंजाला बघा. मी दुसऱ्या बोटीमध्ये आलो ते दादासांच्या, रुशलनी मला दुसऱ्या बोटीमध्ये पार्सल केलेलं आहे. मला कामाला जायचं होतं म्हणून मी दुसऱ्या बोटीमध्ये आलो. तरी 5-6 दिवस राहिलो मी, रविवारी आलेलो आणि आजचा आहे शनिवार. तर चला, बोट आपली, आपला धक्का पण आलाय बघा करंजाचा, इथून मी घरी जाईन. सगळ्यात मामा आहे, मामाने, मामा डाल तुम्हीच बनवलेली काय मगाशी?
हो.
डाल एक नंबर झालती. डाली न चहा बोललो ना, चहा जबरदस्त झालता. चहा काही टाकलेला होता मसाला?
इलायची मारली.
इलायची. चहा झालता ना, चहा लय भारी चहा झालता, एकदम जबरदस्त. बघा मामा, मामा तुम्ही कुठला केली ना काही?
केळवणे पनवेल.
तुम्हाला किती वर्ष झाली धंदामध्ये?
धंदामध्ये मला 20 वर्ष झाली.
जोरात बोला, जोरात.
20-22.
20-22, 20-22 वर्ष झाली मामाला धंदा करताना. तर मजा येते का धंद्यामध्ये?
मजा आहे थोडीफार.
मजा आहे ना?
आता म्हणजे मजा आहे.
हा, आणि कोळी लोकांचा धंदाच आहे, म्हणजे काय धंदा करायलाच पाहिजे, मजा बिजा काही झालं तरी पोटा पाण्यासाठी करायला पाहिजे. तर मामा thank you मला सोडल्याबद्दल दुसऱ्या बोटीमधून. तर आता चाललो आम्ही, माझा धक्का आलेला आहे करंजाचा. आता तुम्ही बाजार करशाल काही?
बाजार करणार.
आणि लगेच बाहेर जाणार? बाजार करतील ना, लगेच उद्या बाहेर जातील. तर चला, व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.